माझा नमस्कार. माझं नाव शिल्पा संजय धार्मिक आहे. माझ्या मुलाचा अनुभव आहे, माझ्या लहान मुलाचा अनुभव आहे. अनुभव असा आहे की त्यांनी चुकी केली, त्याची त्याला शिक्षा पण मिळाली आणि माफी पण मिळाली. चुकी काय झाली, त्याचा पोटाचा त्रास ना इतका, यांनी शाळेत जात होता तर त्याचा पोटाचा त्रास इतका वाढला होता की विचारू नका. तो शाळेतून यायचा ना तर असा लढत यायचा की 1 वाजेपर्यंत कसा पण तो कंट्रोल करत होता म्हणजे पोटाच्या त्रासला, आणि घरी आल्याच्या नंतर खूप लढायचा. मी त्याला विचारायची की काय झालं, ताप नाही, हातपाय दुखायचे नाही, डोकं नाही दुखायचं, फक्त पोटाचा त्रास होता. मी त्याला सायंकाळ म्हणजे 1 वाजता यायचं तर दवाखाना काही राहायचं नाही, तर मग मी सायंकाळी त्याला घेऊन जायची दवाखान्यात. दवाखान्यात नेल्याच्या नंतर त्याला तितकंच पुरता आराम लागायचा. 2 दिवसात अजून तसाच त्रास व्हायचा. शाळेतून मला कॉल यायचे की तुम्हारे लड़के को लेके जाइए, पेट का बहुत तकलीफ है उनको करके. मी जरीपटक्याला गाडी घेऊन जात होती ना, त्या मुलाला आणत होती. आणल्याच्या नंतर मी त्याला हेच म्हणत होती की मी जॉईंट फॅमिलीमध्ये आहे. मी त्याला हेच म्हणत होती की बाबाला तीर्थ करून माग. मी दोन बी मुलांना सांगते की काही पण त्रास झाला तर बाबाला तीर्थ करून माग. तीर्थ करायचे, 3 दिवस आराम लागायचे, अजून तसंच व्हायचं पोटाचा त्रास. मी दुसऱ्यांदा अजून दवाखान्यात घेऊन गेली, डॉक्टरला सांगितलं, डॉक्टरनी दवाई दिली, 2 दिवस आराम लागायचे, अजून तसाच त्रास व्हायचा. त्रास झाल्याच्या नंतर मग मी घरी यायची, आईला सांगायची, तर आई म्हणायची की डॉक्टर चेंज कर. तर मग मी डॉक्टर चेंज केला. डॉक्टर चेंज केल्याच्या नंतर मी दुसऱ्या दवाखान्यात नेला. तिथेच डॉक्टरला सांगितलं की याचा पोट दुखत आहे, फक्त अंग गरम वगैरे काहीच नाही राहायचं, हातपाय वगैरे काहीच दुखायचं नाही. तर त्याला दुसऱ्या दवाखान्यात घेऊन गेले. मी त्या डॉक्टरला सांगितलं, त्या डॉक्टरनी मला एकाच दिवसाची दवाई दिली आणि म्हणाले की 1 दिवसाची दवाई घे, याला दे, अगर नाहीच आराम लागेल, पोटाचा त्रास वाढला असेल तर तुला एक्सरा काढावं लागेल म्हणे. मी म्हटलं ठीक आहे. मी 1 दिवस दिली त्याला दवाई, तितक्याच पुरतं आराम लागला 1 दिवस, आणि मग अजून तसंच झाला त्रास त्याला सायंकाळी. मी त्याला म्हटलं, सकाळीची शाळा राहते, त्याला म्हटलं बेटा तू आज शाळेत नको जाऊ, आज तू चल, एक्सरा काढूनच घेते मी तुझा. एक्सरा काढला, एक्सराला 11 वाजता गेली मी आणि 6 वाजता मला रिपोर्ट घ्यायला बोलवलं होतं. मी रिपोर्ट घ्यायला 6 वाजता गेली, रिपोर्ट घेतली. 9 वाजता मी पोळी नाही केली होती, भाजीनं भात कुकर मांडला होता आणि मी 9 वाजता मुलाला घेऊन दवाखान्यात गेली. माझे हस्बंड काही आले नाही होते, तर मी मुलाला घेऊन चालली गेली. गेल्याच्या नंतर ते रिपोर्ट घेऊन गेली तर ते डॉक्टर म्हणाले की रिपोर्ट तर नॉर्मल आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर तो म्हणाला की जंतू वगैरे झाले असेल तर जंतूची दवाई देते. जंतूची दवाई पण दिल्याच्या नंतर भगवंता त्रास असाच वाढत होता. त्याच्या त्रासनं सहन करायची त्याची शक्ती नव्हती, इतका लढत होता तो. मी ना टेन्शनमध्ये येऊन गेले की का करू ना का नाही. इतके म्हणजे एक महिन्यापासून यातक की तो दवाखान्यात गेल्याच्या नंतर बी फार्मसीसुद्धा दवाई आणायच्या, पोटाचा त्रास होते म्हणून ना खायच्या. तर मी खूप चिंतेमध्ये येऊन गेली ना. हॉलमध्ये नाही का बाबा हनुमानजीची फोटो आहे ना, समोरच सोफा आहे, तर मी तिथे बसली होती. पोळी करायची होती तर गोडे करत बसली होती. तर मी बाबाच्या फोटोकडे चेहरा केला आणि मी म्हणाली भगवंताला मनात की भगवंत, अशी काय चुकी झाली आहे की माझ्या पोराला एवढा त्रास होत आहे, मला काही कळत नाही आहे. मी दवाखाना करत आहे, तीर्थ करत आहे, तितक्याच पुरता आराम लागत आहे आणि जसंच्या तसंच अजून दुखतच आहे त्याचा, मला काही कळतच नव्हतं. एवढं म्हणून मी ना नमस्कार केला भगवंताला आणि मी पोळी करायला चालली गेली. 2 दिवसाच्या नंतर charcha baithak होती इथे हप्तेवारी निवासस्थानला. माझे 2 बी मुलं येते ना मी पण येते चर्चा बैठकला, पण मला नाही जमत होतं त्या दिवशी, मी काही येऊ नाही शकली. माझ्या मुलाला आपली चुकी कळली. चुकी काय कळली, त्यांनी नॉनव्हेज खात होता आणि दिवा लावत होता देवाजवळ आणि तो पोटाचा त्रास त्याला उमरत होता. तर त्यांनी इथे माईकमध्ये सांगितलं म्हणते, जसं मी सांगत आहे तसं माईकमध्ये सांगितलं म्हणते की मी नॉनव्हेज खात होतो आणि दिवा लावत होतो भगवंताजवळ, म्हणून माझा पोट दुखते. एवढंच म्हटलं भगवंतानं, दुसऱ्या दिवसापासूनच त्याचा पोटाचा त्रास नाहीसा झाला. आजपर्यंत भगवंता तो कधी पोटासाठी ओरडला नाही ना काही नाही. मी 2 हप्त्यापासून प्रयत्न करत आहे की मी ह्या अनुभव सांगेल म्हणून, पण हिंमत नाही जुटू शकली. भगवंता आज हिंमत जुटवली आणि सांगितलं. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द समाप्त करते. नमस्कार.